फताटेवाडीत त्वचाविकार सौंदर्य या विषयावर डॉक्टर कीर्ती गोळवलकर यांनी केले मार्गदर्शन. फताटेवाडी येथे सोलापुरातील प्रसिद्ध सौंदर्यशास्त्रतज्ज्ञ डॉक्टर कीर्ती गोळवलकर यांनी येथील उपस्थित महिला आणि तरुणींना सौंदर्य याशिवाय त्वचा विकार यासह केसांच्या समस्यांवर सविस्तर मार्गदर्शन केले आणि घरगुती उपचार पद्धतीबाबत सुद्धा तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार उपचार घेण्याचे आवाहनही डॉक्टर गोळवलकर यांनी केले. यावेळी सरपंच हरिश्चंद्र राठोड, उपसरपंच राजेंद्र जाधव, सोमनाथ पवार, समूह वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सारिका होमकर यांच्यासह अन्य उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर कीर्ती गोळवलकर. मी सोलापूर येथे डफरीन चौकामध्ये गेली 12 वर्ष त्वचारोग आणि सौंदर्यशास्त्र तज्ज्ञ या ह्याच्यामध्ये प्रॅक्टिस करते आहे. आज मी इथे फटातेवाडी येथे ग्रामीण स्त्रिया आणि इथल्या काही त्वचेच्या आणि केसांच्या आजारावरती समस्या आणि त्याच्यावरती घरगुती उपाय याच्यावरती चर्चा सत्र झाली, आयोजन केलं होतं. तर त्याच्यामध्ये मी सगळ्यांना एक सल्ला दिला की तुम्ही बरेच आजकाल आपण त्वचेचे समस्या, केसांच्या समस्या बघतो, त्याच्यावरती इकडचं तिकडचं ऐकून आजकालचे मुलं मुली किंवा स्त्री पुरुष घरगुती उपाय करतात किंवा काउंटरवरती जाऊन मेडिकलच्या कुठलेही प्रोडक्ट्स तुम्ही घेता आणि यूज करता, तर त्याचे फायदे होण्याच्या ऐवजी तुमचे तोटेच फार होतात. तुमच्या त्वचेवरती चांगला उपचार होण्याऐवजी त्वचा आणखीनच खराब होते किंवा केसाचे प्रमाण आणखीनच वाढतात. तर असे न करता त्याचं शास्त्रोक्त पद्धतीने माहिती घेऊन तुम्ही जर घरगुतीही उपाय व्यवस्थित केले, आयुर्वेदिकमध्ये पण सांगितल्याप्रमाणे घरगुती काही तुम्ही लेप वगैरे चेहऱ्यावरती लावा असं सांगितलेलं आहे, पण त्या गोष्टी न्यूट्रलाइज करून त्याचं प्रमाण व्यवस्थित बघून तुम्ही त्याचा उपचार व्यवस्थित घरगुती केला तर त्याचे खूप छान रिझल्टसुद्धा आहेत. तुम्ही ते यूज करू शकता प्रॉपर माहिती घेऊन. किंवा केसांचे काही उपचार तुम्ही तुमच्या केसांवरती कुठल्या प्रकारची तुमची स्काल्प आहे किंवा केसांचे नेमकं कारण काय आहे त्याचं बघून, त्याचं मुळापासून कारण बघून त्याच्यावरती व्यवस्थित प्रोडक्ट्स यूज केलात, तुम्ही शॅम्पू व्यवस्थित यूज केलात आणि त्याच्यावरती घरच्या घरी जर तुम्हाला ते तक्रार कमी करता आले तर काही व्यवस्थित माहिती घेऊन तर त्याचा फायदा होतो. तेवढं करूनही तुम्हाला जर रिझल्ट नाही आले तर तुम्ही एक वेळेस आमच्याकडे भेट द्या आणि तुमच्या शंकेचं निरसन करा. तुमचे काय तक्रारी आहेत त्याची माहिती व्यवस्थित सांगून त्याचं मूळ कारण काय आहे ते शोधून काढून तुम्हाला इंटरनली आणि एक्सटर्नली असे दोन्ही प्रकारे ट्रीटमेंट दिली जाते. म्हणजे तुम्हाला काही फिजिकली कंप्लेंट्स असतील, आतून काही पोटातून घ्यायचे औषधे त्याच्याबरोबर दिली जातील आणि त्याचबरोबर तुम्हाला बाहेरून काही उपचार घ्यायचे असतील तर तेही व्यवस्थित तुम्हाला कुठली औषधे आणि कुठले प्रोडक्ट्स तुम्हाला सूट होतील त्याप्रमाणे एकदा तुम्ही व्यवस्थित माहिती घेतली तर ते तुम्ही आयुष्यभर किंवा लाईफ लाँग तुम्हाला त्याचा प्रॉब्लेम येणार नाही आणि तुमच्या तक्रारीपासून तुम्ही मुक्त होऊ शकता. तर मी माझा फोन नंबर तुम्हाला खाली देते. जर काही तुमच्या त्वचेच्या आणि केसांच्या तक्रारी असतील तर एकदा नक्कीच भेट द्या. सोलापूरमध्ये डफरीन चौक येथे दीर्घायू होमिओपॅथिक कॉस्मो केअर सेंटर म्हणून आहे. तर तुम्ही सोलापुरातील एकमेव आणि पहिलं असं होमिओपॅथिक ॲस्थेटिक दोन्ही आधुनिक उपचाराद्वारे सगळ्या लेझर ट्रीटमेंट आणि होमिओपॅथिक उपचार पद्धती असं दोन्हीचं कॉम्बिनेशन करून ट्रीटमेंट दिलं जातं, जेणेकरून तुमच्या त्वचेला आणि केसांना काही साईड इफेक्ट किंवा हार्म न होता व्यवस्थित वेदनारहित असे उपचार तुम्हाला दिले जातील. तर एक वेळ अवश्य भेट द्या आणि एवढं बोलून.